प्रकरण पाचवे. पृथ्वी तुझं वजन किती? वाऱ्या तुझा वेग किती? अल्बर्ट हे जसे एक अजब रसायन होत, तसे अल्बर्टचे आणि त्याच्या जेकबकाकाचे खेळही अजब होते. दोघांनाही खेळाखेळात गणितं सोडवायचा छंद होता. बरेचदा हा खेळ असायचा शिकारीचा. काका आणि पुतण्या यांची ही जोडगोळी आकड्यांच्या जंगलात क्ष नावाच्या प्राण्याच्या शिकारीला निघायची. जंगलात या प्राण्याला शोधण्यासाठी वेगवेगळ्या खाणाखुणा पेरलेल्या असायच्या. त्यांचा माग काढत गेलं की तो प्राणी नेमका जाळ्यात सापडायचा आणि तेच गणिताचं उत्तर असायचं. कधी हे दोघं गुप्तहेर बनायचे आणि क्ष नावाचा तो गुप्त आकडा एखादा फरार झालेला चोर बनायचा. गमतीजमतीच्या या खेळात जेकबकाकाला अल्बर्टच्या कुशाग्र बुद्धीचा अंदाज आला. मग काय, लहान मुलांना भेटायला येताना पाहुणे कधी चॉकलेट किंवा खेळणी आणतात, अगदी तसंच जेकबकाका गणिताची नवी कोडी, नवे प्रश्न रोज अल्बर्टसाठी घेऊन यायला लागला. नवं गणित हाती पडलं रे पडलं की अल्बर्ट लगेच कामाला लागायचा. कितीही तास, कितीही दिवस लागोत, ते गणित सुटल्याशिवाय अल्बर्ट स्वस्थ बसत नसे. त्यावेळी तो अगदी खेळायलाही जात नसे. अशा प्रकारे 10-12 वर्षांचा होईपर्यंतच त्यानं बीजगणितावर चांगलीच हुकमत मिळवली आणि आणखी कठीण, बुद्धीचा आणखी कस लावणारा कॅल्क्युलससारखा गणिती प्रकारही तो सोडवायला लागला. अशात एकदा एका गुरुवारी दुपारच्या वेळी अंगावर साधेसे कपडे, वर जॅकेट, डोळ्यांना चष्मा आणि हातांत पुस्तकांचा गठ्ठा अशा वेशात 20 वर्षांचा एक तरुण आइन्स्टाईन मंडळींच्या दारात दाखल झाला. त्याचं नाव मॅक्स टॉल्मी. पॉलिन आणि हर्मन यांच्या निमंत्रणावरूनच तो तिथे आला होता. ज्यू धर्मियांमध्ये दर आठवड्याला सब्बातच्या काळात एखाद्या पाहुण्याला घरी भोजनासाठी निमंत्रित करण्याची पद्धत आहे. आइन्स्टाईन जोडप्यानं या परंपरेला थोडं आधुनिक रूप दिलं होतं आणि दर गुरुवारी एखाद्या गरजू विद्यार्थ्याला दुपारच्या भोजनासाठी बोलवण्याची पद्धत सुरू केली होती. त्या निमित्तानं या होतकरू मुलांशी विचारांची देवाणघेवाण व्हावी हा हेतूही त्यामागे होता. या नव्या रीतीचा भाग म्हणूनच त्यांनी मॅक्सला बोलवलं होतं. गरीब ज्यू कुटुंबात जन्मलेला मॅक्स म्युनिकच्या मेडिकल स्कूलमध्ये डॉक्टरीचं शिक्षण घेत होता. चेहऱ्यावरून काहीसा गंभीर आणि मितभाषी वाटत असला तरी मॅक्स प्रत्यक्षात मात्र खूप मनमिळाऊ आणि उमदा तरुण होता. गडद तपकिरी आणि बोलक्या डोळ्यांचा, काळ्या कुरळ्या केसांचा अल्बर्ट तर त्याला पहिल्याच भेटीत आवडून गेला. अल्बर्ट तेव्हा अवघा 10 वर्षांचा होता आणि दोघांमध्ये तब्बल 10 वर्षांचं अंतर होतं. पण पहिल्याच भेटीत हे अंतर संपून गेलं आणि दोघंही एकमेकांचे छान मित्र झाले. आपल्या हातातल्या पुस्तकांवरून फिरणारी, कुतूहलानं भरलेली अल्बर्टची नजर मॅक्सनं पाहिली आणि त्याच्या मनातली ज्ञानाची भूक नेमकी ओळखली. अल्बर्टला गणितात आणि विज्ञानात विशेष रस असल्याचं लक्षात आल्यावर दरवेळी भेटायला येताना मॅक्स अल्बर्टसाठी विज्ञानावरची छान छान पुस्तकं आणायला लागला. दोघंही त्या पुस्तकांमधल्या माहितीवर बराच वेळ गप्पा मारत बसायचे. शाळेत गप्प गप्प राहणारा अल्बर्ट गुरुवारच्या या भेटींमध्ये मात्र छान खुलायचा. अशाच भेटीगाठींदरम्यान People's Book on Natural Sciences ही मॅक्सजवळची अरॉन बर्नस्टाईन या लेखकाची पुस्तक मालिका अल्बर्टच्या हाती लागली. त्या काळात ही पुस्तकं खूप लोकप्रिय झाली होती आणि ती मोठ्या प्रमाणात वाचली जायची.
या पुस्तकांमध्ये बर्नस्टाईननं निसर्गात दडलेलं विज्ञान, पृथ्वी, अवकाश, जीवशास्त्र अशा विषयांमधल्या नवनव्या शोधांची माहिती मोठ्या रंजक आणि चित्रमय शैलीत लिहिली होती. पृथ्वीचं वजन किती भरेल, ऋतू कशामुळे होतात, प्रकाशाचा किरण कसा प्रवास करतो, माणसाचं शरीर कोणत्या पोषक तत्वांनी तयार होतं, अशा कितीतरी प्रश्नांची उत्तरं या पुस्तकात होती. या पुस्तकांचे सर्वच्या सर्व म्हणजे 21 खंड अल्बर्टनं अतिशय तन्मयतेनं अगदी श्वास रोखून वाचून काढले. विज्ञानाचं विलक्षण जग अशा प्रकारे अल्बर्टसमोर पहिल्यांदाच उलगडत होतं. त्या पुस्तकांमधल्या माहितीनं अल्बर्टला पुरतं झपाटून टाकलं. इतकं की शाळेत वर्गातल्या एका कोपऱ्यात बसून तो चक्क या पुस्तकांमधल्या कल्पनाचित्रांवर प्रयोग करत बसायचा. त्याचा तो स्वप्नाळूपणा त्याच्या शिक्षकांना भलताच तापदायक वाटायचा. पण विज्ञानाची रहस्य उलगडण्याच्या बर्नस्टाईनच्या विस्मयकारक पद्धतीसमोर अल्बर्टला शाळेतला अभ्यास आणखीनच रुक्ष वाटायला लागला. स्वतःला पडणाऱ्या प्रश्नांचा छडा स्वतःच्याच पद्धतीनं लावण्याची सवयच त्यानं लावून घेतली. त्याला मी कधी लहान मुलांचं हलकंफुलकं साहित्य वाचताना पाहिलंच नाही. माझ्याजवळची विज्ञानावरची पुस्तकं त्यानं काही महिन्यांमध्येच वाचून काढली. एकदा तर त्यानं गणितावरचं एक अतिशय कठीण टिपण वाचायला घेतलं आणि 2 महिन्यांमध्ये तेही समजून घेतलं. त्याच्या वयाच्या इतर मुलांना त्यासाठी वर्ष तरी लागलं असतं. काही दिवसांमध्येच हा चेला गुरुच्याही कित्येक मैल पुढे निघून गेला होता. मॅक्स टॉल्मीनं आपल्या आठवणींमध्ये टिपून ठेवलं आहे.